नमस्कार मैत्रिणींनो, लाईफस्टाईल विथ दिव्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक अशी साडी जी सध्या इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब आणि मीशोवर प्रचंड viral होत आहे. ही साडी खरंच इतकी सुंदर आहे की पहिल्यांदाच पाहिल्यावर तुम्हाला सुद्धा ही खरेदी करावी वाटेल. तर ही साडी सध्या सोशल मीडियावर खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये असल्यामुळे शॉपमध्ये या साडीची किंमत जवळपास दोन ते तीन हजार इतकी आहे. ही साडी मी जवळपास निम्म्या किमतीमध्ये खरेदी केली आहे. तर ही साडी मला कितीला मिळाली, या साडीमध्ये कोणकोणते कलर्स अवेलेबल आहेत, ही साडी मी कुठून घेतली आणि ही साडी किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही, या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी, याशिवाय या साडीचा जेन्युइन रिव्ह्यू जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर ही साडी मी ऑर्डर केलेली आहे. सर्वात आधी मी ही संपूर्ण साडी तुम्हाला ओपन करून दाखवते कशी आली आहे ते. तर ही आहे नारायणपेठ पैठणी साडी. सर्वात आधी या साडीची लेंथ बघा. बऱ्याचदा काय होतं, आपण महागातल्या काठपदर साड्या घेतो पण त्यांची लेंथ कमी असते, त्यामुळे निऱ्या खोचताना प्रॉब्लेम होतो. तर ह्या साडीची हाईट बघा, तुमची उंची कितीही असेल तर तुम्हाला ही आरामात साडी येणार आहे. चला तर आता संपूर्ण साडी बघूयात कशी आली आहे. तर हा आहे ब्लाऊज पीस. कॉन्ट्रास्ट कलरमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीसला अशा प्रकारे बॉर्डर दिलेली आहे. खूपच सुंदर अशी बॉर्डर आहे. ग्रीन, येलो आणि गोल्डन जरीचं काम आहे बॉर्डरवरती. खूपच सुंदर आकर्षक अशी बॉर्डर आहे. संपूर्ण ब्लाऊज हा अशा प्रकारे ब्ल्यू कलरमध्ये आहे. त्यावरती एकदम बारीक नाजूक अशी गोल्डन जरीची बुट्टा डिझाईन आहे आणि संपूर्ण ब्लाऊजवरती स्क्वेअर अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. खूपच सुंदर आणि नाजूक डिझाईनमध्ये ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट कांजीवरम सिल्क आहे आणि ब्लाऊज पीसचा कलर बघा, फिरता कलर आहे, खूपच सुंदर असा कलर आहे. साडीचा जो आतला नेसता पदर असतो त्यालाच अटॅच अशा प्रकारे ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि आतला जो नेसता पदर आहे तो थोडासा प्लेन आहे. संपूर्ण साडीचा कलर हा अशा प्रकारे आहे, इंग्लिश कलर आहे, चिकू कलर म्हणू शकता तुम्ही. खूपच सुंदर असा कलर आहे आणि फिरता कलर आहे. ब्ल्यू टोनमध्ये खूपच सुंदर असा फिरता कलर आहे. साडीच्या खालच्या बाजूला खूपच सुंदर अशी बॉर्डर आहे. बॉटल ग्रीन आणि गोल्डन जरीमध्ये ही सुंदर अशी बॉर्डर आहे. साडीच्या वरच्या बाजूला सुद्धा सेम बॉर्डर आहे. ग्रीन आणि गोल्डन कॉपर जरी डिझाईनमध्ये खूपच सुंदर अशी बॉर्डर आहे. साडीच्या दोन्ही काठाला सेम बॉर्डर आहे आणि खूपच सुंदर अशी बॉर्डर आहे. आणि संपूर्ण साडी बघा, संपूर्ण साडीवरती अशा प्रकारे एकदम नाजूक अशी गोल्डन जरीमध्ये बुट्टा डिझाईन आहे. साडीचं कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे आणि मेन गोष्ट म्हणजे या साडीची बॉर्डर, ज्यामुळे ही साडी सध्या खूपच जास्त viral होत आहे. या साडीचे बॉर्डर आणि या साडीचं कलर कॉम्बिनेशन जे आहे ते खूपच सुंदर आहे.
ऑल ओव्हर साडीवरती अशा प्रकारे सुंदर अशी गोल्डन जरीमध्ये बुट्टा डिझाईन आहे. खूपच सुंदर आणि नाजूक अशी संपूर्ण साडीवरती बुट्टा डिझाईन आहे. आणि हा आहे पदर, एकदम रिच असा पदर आहे. तुम्ही बघू शकता पदरावरती सुद्धा नाजूक अशी बुट्टा डिझाईन आहे. खूपच सुंदर असा डार्क ग्रीन कलरमध्ये पदर आहे आणि संपूर्ण पदरावरती नाजूक असं गोल्डन जरीचं काम केलेलं आहे. आणि ऑल ओव्हर जशी साडीला बॉर्डर आहे तशीच पदराला सुद्धा बॉर्डर दिलेली आहे. पदराच्या खालच्या बाजूला अशा प्रकारे धाग्याचे लटकन दिलेले आहेत आणि ही आहे पदराची आतली बाजू. एकदम सॉफ्ट फिनिशिंग आहे, कसल्याही प्रकारचे धागे निघालेले नाहीत. बऱ्याचदा काठपदर साडीवरती जरीचं काम असेल तर धागे निघालेले असतात, तर तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट फिनिशिंग आहे, कोणत्याही प्रकारचे धागे निघालेले नाहीत. तर ही साडी मी ऑर्डर केलेली आहे Meesho ॲपवरून. ही साडी मला तीन ते चार दिवसात रिसीव्ह झालेली आहे आणि या साडीची किंमत आहे पंधराशे साठ रुपये. जवळपास निम्म्या किमतीमध्ये मला ही साडी मिळालेली आहे. खूपच सुंदर आणि रिच लुक देणारी अशी साडी आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादा कार्यक्रम आहे, लग्न समारंभ आहे किंवा एखाद्या सणासाठी सुद्धा तुम्ही नवीन साडी खरेदी करायचा विचार करत असाल तर ही सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारी काठपदर साडी नक्कीच ट्राय करा. ही साडी जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला ही साडी घर बसल्या अगदी कमी किमतीत मिळणार आहे, त्यामुळे पटकन ऑर्डर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. खूपच सुंदर अशी साडी आहे, किमतीच्या मानाने एकदम परफेक्ट साडी आहे. खूपच सुंदर, रिच आणि रॉयल लुक देणारी अशी साडी आहे. ट्रेंडिंग साडी आहे आणि ही ट्रेंडिंग साडी एवढ्या कमी किमतीत तुम्हाला कुठेच मिळणार नाही, त्यामुळे ही साडी पटकन ऑर्डर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर ही viral साडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच ट्रेंडिंगमध्ये असणारे फॅशन रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या लाईफस्टाईल विथ दिव्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.